बकरी ईद सणाच्या पृष्ठभूमीवर शहरासह जिल्ह्यात अवैध धंद्यांवर कारवाई करण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांची यंत्रणा सरसावली आहे. रविवारी पोलीस पेट्रोलिंग करत असलेल्या पथकाला रेकॉर्डवरील गुन्हेगार उपनगर भागात हा देशी बनावटीची पिस्तल व जिवंत राऊंड हे विक्री करण्याकरिता येणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर या पथकाने या इसमाला पिस्तूल व दोन जिवंत काढ राऊंडसह त्याला ताब्यात घेतले आहे. सचिन ओमचंद कागडा, वय वर्ष पंचवीस, राहणार रूम नंबर बेचाळीस, उपनगर, मनपा हॉस्पिटल शेजारी असे अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. येत्या सतरा जून रोजी बकरी ईद असल्याने गुन्हे शाखा युनिटचे अधिकारी व अंमलदार हे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या निर्देशानुसार पेट्रोलिंग करत असताना याच दरम्यान त्यांना उपनगर भागात एक इसम गावठी कट्टा घेऊन विक्री करण्याकरता येणार असल्याची माहिती मिळाली. या पथकाने सापळा रचून सचिन ओमचंद कागडा याला ताब्यात घेतले असता त्याच्याकडून एक जिवंत विदेशी बनावटीचे कट्टा व जिवंत राऊंड असा एकूण एकसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी विरुद्ध भारतीय हत्यार कायदा कलम तीन ऑब्लिक पंचवीस, पाच ऑब्लिक पंचवीस सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस नुसार गुन्हा दाखल करीत त्याला उपनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई nashik पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एक चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, रवींद्र बागुल, विशाल काटे, प्रदीप मसदे, प्रवीण वाघमारे, शरद सोनवणे, धनंजय शिंदे, विशाल देवरे, प्रशांत मरकड, जोगेश्वर बोरसे, राम बर्डे, समाधान पवार अशांनी ही कामगिरी केली आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, nashik.